आपण पाहत आहात Satyadarshan News.
जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःच्या हातांनी शेती करतात. महाबळेश्वर तालुक्यातील दरे, तांब, उचाट आदी पंधरा गावांची मिळून उत्तरेश्वर यात्रा भरते. या यात्रेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन दिवस त्यांच्या गावी दौऱ्यावर गेले आहे. मंगळवारी सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे त्यांच्या गावी आगमन झाले. तर या दोन दिवसीय दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री शिंदे जिल्ह्यातील विकास कामाची माहिती घेणार आहेत. दरम्यान यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शेतात स्वतःच्या हातांनी शेतात रोटर फिरवला. इतकंच नाही तर हळदीच्या शेतात त्यांनी हळद काढण्याचं कामही केलं. यावेळी पत्रकारांनी मराठा आरक्षणावर विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना राज्य सरकारला टिकणारे मराठा आरक्षण द्यायचं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी आंदोलन टाळलं पाहिजे, अशी विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.